नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला तुमच्याकडून खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या तयारीसाठी आपण भेटत आहोत. या परीक्षेच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्याकडे आपण आता चाललेलो आहोत. तिसरा टप्पा तुम्हाला माहिती आहे, प्रकल्प करायचा इथे आपल्याला, ज्याला 30 मार्क आहेत. आणि चौथा टप्पा जो आहे तो मुलाखत चाचणी आहे, त्याला 30 मार्क आहेत. एकदा डेट्स बघून घेऊ काय काय आहेत. प्रॅक्टिकल एक्झाम जी झाली आपली, त्याचा रिझल्ट येईल दुसऱ्या आठवड्यात फेब्रुवारीच्या. त्यानंतर आपल्याला ॲक्शन रिसर्च प्रोजेक्ट करायचा आहे, ज्याचं मेलच्या थ्रू तुम्हाला सबमिट करायचं आहे तो सॉफ्ट कॉपीमध्ये. त्याची डेट आहे 9 मार्च. 9 मार्चपर्यंत हे सबमिशन व्हायला पाहिजे. त्यानंतर ॲक्शन रिसर्च प्रोजेक्टचा इंटरव्ह्यू आणि जनरल इंटरव्ह्यू असे दोन इंटरव्ह्यू तुमचे मुंबईला होतात, जे आहेत 16 मार्चला शेड्यूल, रविवारी. जनरल इंटरव्ह्यूमध्ये जनरल सायन्स, सामान्य विज्ञान जे असतं त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आत्ता ज्या भारताने डेव्हलपमेंट्स केलेले आहेत विज्ञानामध्ये, जे संशोधन झालेलं आहे भारतामध्ये, त्याच्याशी रिलेटेड प्रश्न इथे विचारतात. आणि सगळ्यात छानपैकी प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी, जिथे तुम्हाला मेडल मिळणार आहे, ते आहे 6 एप्रिलला. मस्त. चला मग आपण जाणून घेऊया कृती संशोधन प्रकल्प यावर्षी आपल्याला कशावर करायचा आहे. इन्स्टिट्यूटकडून दरवर्षी विषय दिला जातो. यावर्षी जो विषय आहे तो शाश्वत Landscaping विषय दिलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की Landscaping म्हणजे नेमकं काय. Landscaping जेव्हा म्हणतोय त्यावेळेला आपण एक विशिष्ट सौंदर्यपूर्वक, कार्यात्मक आणि पर्यावरणपूर्वक जागा विकसित करायची आहे, जिथे आपण झाडं लावणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची, आपल्या आवडीची पण असतील आणि त्याच्यातनं काहीतरी उपयोग पण. उपयोग याचा अर्थ ती सौंदर्यदृष्ट्या छान दिसतील, त्याचा कार्यात्मक काहीतरी उपयोग होईल, निसर्गाला काही उपयोग होईल, अशा पद्धतीची ती झाडं आपल्याला लावायची. मग ही झाडं लावताना जागा आपण घरातली घेऊ शकतो किंवा घराबाहेरची पण घेऊ शकतो.
आता लक्षात घ्या, बागकाम आणि Landscaping याच्यामध्ये नेमका फरक काय येतो. तर बागकाम हा शब्द आपण वर्षानुवर्ष वापरतो, बागकाम हे आपण वर्षानुवर्ष करतही आलेलो आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीची झाडं लावतो. तुळशीचं झाड आपल्या सगळ्यांकडे असतंच असतं. त्याच्याशिवाय कधी आपल्याला कोणी गिफ्ट केलेलं झाड असतं, कधी कधी आवडलंय म्हणून आपण आणलेलं झाड असतं, काही औषधी वनस्पती आपण लावतो कोरफडीसारख्या घरातल्या घरात. त्याच्यानंतर जर आपली बाग असेल, मोठी बाग असेल, जमिनीतली जागा म्हणजे अंगण जर असेल तर तिथे आधी लावलेली काही मोठी मोठी झाडं असतात, आंब्याचं झाड, चिक्कूचं झाड, तर ती असतात, त्याची सावली असते. मग तिथे आपण कधी बसतो, तिथे आपण जेवायलाही बसू शकतो, अशी जर जागा असेल तर तशा पद्धतीने आपण आपल्या बागेचा उपयोग करत असतो. तिथे आपण समराईज करायचं, सारांश जर म्हणायचं तर वनस्पतींची लागवड आणि जोपासना करण्याचं काम आपण करतोय. तर Landscaping जेव्हा म्हणतोय तेव्हा इथे उद्दिष्टानुसार नियोजनबद्ध आपण रचना करतोय, सौंदर्यपूर्वक रचना करतोय आणि ज्याच्यामुळे आपल्याला छान वाटेल. तर इथे काहीतरी थीम घेतली जाते, एक कुठला तरी आस्पेक्ट पकडला जातो आणि त्यानुसार Landscaping डिझाईन केलं जातं. बागकाम हा Landscaping चा महत्त्वाचा पॉइंट आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, बागकाम केल्याशिवाय Landscaping आपण करूच नाही शकत. फक्त थोडंसं ऑर्गनाइज करायचं आहे, एक थीम घ्यायची, म्हणजे औषधी वनस्पतीच लावूयात, अभ्यासाच्या वनस्पतीच लावूयात, 2 महिन्यात वाढणाऱ्याच वनस्पती लावूयात, अशा पद्धतीने एक काहीतरी थीम किंवा पॉइंट घेऊन आपण जे करतो ते असतं Landscaping. ठीक आहे, येस. आता आपल्या एक्झॅक्टली टॉपिककडे जाऊया, शाश्वत Landscaping. तर शाश्वत Landscaping म्हणत असताना निसर्गाशी निगडीत पर्यावरणपूरक असं आपल्याला बागकाम करायचं आहे, ज्याला आपण म्हणणार आहोत शाश्वत Landscaping, जिथे निसर्गाचं संवर्धन होईल, जिथे पर्यावरणपूरक कामं केली जातील, पर्यावरणाला हानी तर करायचीच नाही आहे पण पर्यावरणाचं जतन करायचं आहे, अशा पद्धतीने आपण जे बागकाम करू ते असेल शाश्वत Landscaping. त्यात बघा, जलसंपदा वृद्धिंगत होणे. मग हे डिझाईन करत असताना तिथे रेन वॉटर हार्वेस्टिंग, जे पावसाचं पाणी आहे ते कसं आपण जमिनीत मुरवू याच्यासाठी विशिष्ट पद्धतीने पाईपलाईनची अरेंजमेंट केली जाऊ शकते. जे पाणी अवेलेबल आहे, मग ते जमिनीखालचं पाणी असेल, बोरिंगचं पाणी असेल, तर त्याचा व्यवस्थित वापर, छोटे छोटे पाईप्स घालून आपण करू शकतो. त्यानंतर मातीचा पोत सुधारणे आणि सेंद्रिय कचरा निर्मिती करणे, म्हणजे या आपल्या बागेतनं जी झाडाचा पालापाचोळा पडेल त्याचं तिथेच कंपोस्टिंग, तिथेच विघटन करून तिथेच आपण त्याचं सेंद्रिय खत निर्मिती करू शकतो आणि त्याच पद्धतीने तिथे वापरून मातीचा पोत सुधारणे, सेंद्रिय कचरा त्याचा वापर, रिसायकलिंग ज्याला म्हणतो ना, ते आपण इथे करू शकतो. त्यानंतर देखभालीचे श्रम कमी करणे. तर पाणी घालणं हे रोजचं काम असतं कुठल्याही बागेला, तर त्यासाठी आपण ऑटोमेटेड सिस्टम्स म्हणजे आपोआप आपण टायमर सेट केला की रोज 6 वाजता संध्याकाळी पाणी घातलं जाईल, अशा काही सिस्टम्स डेव्हलप करून तिथे आपण लावू शकतो. कार्यक्षम रचना, त्याच्यामध्ये असा भाग येतो की हे एक तर दिसायला खूप छान दिसलं पाहिजे, त्याला काहीतरी थीम असली पाहिजे, काहीतरी एक आपण उद्दिष्ट घेऊन सुरू करतो आहे आणि त्याच्यातनं आपली रचना ही कार्यक्षम झाली पाहिजे. त्यानंतर शाश्वत स्थानिक परिसंस्थेचे रक्षण करणे. तिथे जी परिसंस्था ऑलरेडी असेल, परिसंस्था म्हणजे छोटे छोटे प्राणी असतील, वनस्पती, त्यानंतर पक्षी येत असतील, छोटे कीटक येत असतील, तर त्याला हानी न पोहोचवता आपण तिथल्या याचं रक्षण करूनच करणार आहोत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर दुसरीकडनंच कुठलं तरी झाड आणून तिथे लावलं तर ते झाड बाकीच्या झाडांना खूप वेळेला वाढू देत नाही. जसं आपल्या इथं काँग्रेस गवताचं उदाहरण आहे बघा, ते ओरिजिनली आपल्या भारतातलं नाहीच आहे, त्याच्या बिया कुठल्या तरी धान्याबरोबर आलेल्या आहेत आणि ते आता सगळीकडे वाढतं, त्याच्यामुळे बाकीची झाडं वाढूच नाही शकत. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. शाश्वत तिथेच असलेली जी स्थानिक वनस्पती आहेत त्यांचंच संवर्धन आणि त्यासाठीच आपल्याला काम करायचं. कार्बन सिक्वेस्ट्रेशन याचा अर्थ समजून घ्या. सध्या जे कारखाने वाढलेले आहेत त्याच्यातनं जे प्रदूषण हवेमध्ये येत आहे त्यात मुख्यत्वे करून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं. आपण थेरीच्या वेळेला शिकलो होतो बघा की कार्बन डायऑक्साईड बाहेर येतोय, त्याच्यानी हरित वायू उत्सर्जन आठवत आहे, त्यांनी आपल्या पृथ्वीचं तापमान वाढतंय. आणि हा कार्बन डायऑक्साईड वनस्पती कशासाठी वापरतात? परागसंश्लेष, सॉरी, आपलं काय म्हणतो आपण त्याला, प्रकाश संश्लेषण करण्यासाठी. तर प्रकाश संश्लेषण करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वापरला जातो. त्यामुळे अशा काही वनस्पती आपण कारखान्यांच्या एरियामध्ये लावू शकतो ज्या मॅक्झिमम कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. येत आहे लक्षात? त्याला म्हणतात कार्बन सिक्वेस्ट्रेशन. चालेल, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतकी माहिती दिली आहे. याच आस्पेक्टवरती अजून एक व्हिडिओ मी बनवेन पार्ट 2चा, त्याच्यात एक्झॅक्टली तुम्हाला काय करायचं आहे याबद्दल माहिती देईन. याच्या आधी तुम्हाला एकदा सांगितलं आहे की मी होमी भाभा एक्झामसाठी प्रत्येक लेवलसाठी ऑनलाईन क्लासेस कंडक्ट करते. पहिल्या टप्प्याची जी लेखणी चाचणी आहे, लेखी चाचणी, त्याच्यासाठी ऑनलाईन क्लासेस माझे 15 एप्रिलपासून सुरू होत असतात. तुमचे कोणी ज्युनियर्स असतील, तुमच्या ओळखीचे कोणी आत्ता 6वीत जाणारे मुलं असतील तर त्यांना तुम्ही इन्फॉर्म करू शकता. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की एक्झॅक्टली तुम्हाला काय करायचं आहे या प्रोजेक्टमध्ये आणि तुम्ही कसं कसं ते करू शकता. चला मग भेटत राहूया. टाटा.